12 मार्च रोजी बाभूळगाव येथील 14 वर्षीय अनिकेत सादुडे या मुलाचं अपहरण झालं होतं आणि घटनेच्या तब्बल 9 दिवसानंतर आज अनिकेतचा मृतदेह बाभूळगाव शेतशिवारात लपवला असल्याचं दस्तरखुद्द त्या आरोपींनी कबूल केलं. हे आरोपी दुसरे तिसरे कोणी नसून अनिकेतचेच मित्र, त्याच्याच गावातील प्रणय पद्मने व शुभम इंगळे या दोन्ही आरोपींनी पूर्व वैमनस्यातून अनिकेतचं अपहरण केलं आणि घटनेच्या अर्ध्या ते पाऊण तासानंतर अनिकेतची हत्या करून ते जे काही 5 पानाचं पत्र खंडणीसाठी त्यांनी टाकलं होतं तर ते पोलिसाची दिशाभूल करण्याकरता टाकलं अशी देखील त्यांनी कबुली दिली आहे. या प्रकरणाचा तपास अनसिंग पोलीस स्टेशन अंतर्गत होत आहे. तर ही महत्त्वाची अपडेट बघूया प्रेस कॉन्फरन्सद्वारे पोलीस अधीक्षक अनुज तारे काय म्हणाले ते.
लगाने काय?
एक मिनिट.
दिनांक 13 मार्च 2025 रोजी अनसिंग पोलीस स्टेशनला अनिकेत सादुडे हा बाभूळगावचा 14 वर्षीय मुलगा अपहृत झाल्याची माहिती मिळालेली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि 9 दिवसांनंतर त्याची आज डेड बॉडी बाभूळगाव शेत शिवारात मिळालेली आहे. या प्रकरणात 2 आरोपी प्रणय पद्मने आणि शुभम इंगळे, दोन्ही 20 वर्ष, यांना अटक करण्यात आलेली आहे. हे प्रणय याच्यामध्ये मुख्य सूत्रधार असून शुभमनी त्याला मदत केलेली आहे. प्रणयनी पूर्व वैमनस्यातून केलेला हा प्रकार आहे अशी त्याची कबुली दिलेली आहे आणि याच्यामध्ये मर्डर हे किडनॅपिंगच्या अर्ध्या पाऊण तासातच झालेलं आहे. किडनॅपिंगची जी नोट आम्हाला मिळाली होती, 5 पानी जे पत्र मिळालं होतं, ते पोलिसांची दिशाभूल करण्याकरता तिथे टाकण्यात आलेला होता. त्याच्यामुळे आज हा तपास आता उघड झालेला आहे, डिटेक्ट झालेला आहे आणि याच्यात आता पुढील तपास PI Chore Unsing police station हे स्वतः करत आहेत. धन्यवाद.
तर मारलं कसं, म्हणजे दगडाने, कशाने, काय?
त्याला गळा दाबून मारण्यात आलेला आहे.
डेड बॉडी जळालेल्या अवस्थेत असल्याची चर्चा सुरू आहे.
नाही, नाही, डेड बॉडी नाही आहे. त्यांनी जे कपडे वगैरे घातले होते ते जळालेले आहे, बॉडी नाही जळाली.
पबजीचा काही रोल आहे का?
पबजीचा काही रोल नाही याच्यात.